नमस्कार सर्वांना. तर चला, आज मला खूप मोठी धमकी आली आली म्हणजे आता काय सांगू, मी खूप घाबरलेली आहे. व्हिडिओ मी आज शिवी पण देणार, शिवीगाळ पण करणार आणि मी मी जे सत्य आहे ती ठेवणार. मला अनोख्या नंबरवरनं, त्याचं नाव पण सांगते, लेडीज डॉन आहे, कराडमधली सर्वात फेमस आणि खतरनाक डॉनचा मला फोन आला आहे. त्या डॉनचं नाव स्वतःहून सांगितलं आहे तिनं आणि स्वतःचं रेकॉर्डिंग पण आहे माझ्याकडं. आणि तू पण वाचून राहा, तुला पण सांगते मी बरोबर. तर मी माझं मी बोलणारच, कारण तुम्ही म्हणचाला की सोशल मीडियावर का टाकतेस, तर सांगण्याचं खूप गरजेचं आहे, कारण ह्याच बाईने माझ्या बाबाची आणि माझ्या भावाची सुपारी दिलेली. हातपाय काढून टाका त्या पोराचं, त्याला नुसतं गांड घासून ते अन्न पण स्वतःच्या हातानं खाऊनही आणि त्याला कोणी म्हणजे मरून पण त्याला म्हणजे मरण मागून पण त्याला मरण येऊनही आणि तो जिवंत असून पण जिवंत म्हणजे तो जगात नसल्यासारखं असं करायचं म्हणून संतोषला ह्या बाईने सांगितलेलं, सुपारीसुद्धा दिलेली संतोषची आणि माझ्या बाबाला जीव मारण्याची सुपारी दिलेली हिनं. आणि त्याच्या मागं मला परत कळालं, माझ्या सासूनं सगळं सांगितलं आणि परत कळालं, ही बाई सुपारी देणारी बाई आज फोन करून मला धमकी देते. ती सर्व करण्यासाठी कुणी करतं? माझी ही केस चालू आहे, आता डिसेंबरमध्ये तारीख आहे, तारीख पडलेत. आता हे प्रेशर टाकून माझं का नाही जे केस चालू आहे ते मला माघारी घेण्यासाठी जीव मारण्याची मला धमकी आहे, जीव मारण्याची. माझ्यापाशी रेकॉर्डिंग आहे. आणि तू कुत्रे जा, कुठंही दाखव, तू स्वतःचं नाव मी सांगते तिचं, ती स्वतः म्हणते मी कराडची डॉन आहे, माझं नाव हे, तिचं नाव आहे अनिता शिंदे म्हणती ती. ती प्रत्येक कास्टच्या वर गेलीस, तुझी कास्ट कुठले तू बघून घे. तुला ईसाई पुरला नाही, तुला मुस्लिमचा पुरला नाही, तुला कुठल्या हिंदू धर्मामध्ये आपल्या किती आहेत ना त्यांची घरं सर्वांची बरबाद केलीस. आता नाव लावलंयस अनिता शिंदे. असे शिंदे कस किती तुझी कास्टमध्ये तुझे आडनाव किती आहेत. तुझं जर फोटो आणि तुझं काही लावलं तुला पकडून पळवून मारते. तू कितीतरी जिंदगी बर्बाद केलीस मुलींची स्वतःची. आता कुणाकडे राहतीस? मुलाच्या वयाच्या मुलाबरोबर तू कितीतरी आहेत अशी बर्बाद केलेली आहेस. कुणाची तुझ्या सगळी नावं सांगणार आहेत, पुरावे आहेत आणि तुझे अशी हालत करणार आहेत तू बघ. आणि स्वतः म्हणती अनिता शिंदे, कमेंट पण केली होती हिनं मागं. आणि हिची काय नसताना हा टकल्या टकल्या विठ्ठल ही जी म्हणजे ह्यानं लावलेली आहे, काही फरक पडत नाही. आणि केस चालू आहे, आता केस चालू आहे, तारीखा पडल्यात, हे सरकारी काम असतं, वेळ लागतं. माझं आहे, माझी जेव्हा पण ही जागा माझी प्रॉपर्टी विकली, माझी दागिने ह्या बाईनं विकायला लावले, कारण ही डॉन आहे, समाजसेविकावर ही धब्बा आहे. समाजसेविका मी करते, समाजसेविका करते, मी समाजसेविका आहे. अगं ये थू तुझ्या जिंदगानीवर, कुठली ग समाजसेविका? तुला चपलीनं मारायला पाहिजे कुत्रे, कुत्रे तुला चपलीनं मारायला पाहिजे. काय बोलतीस तुला? जा माझा हा व्हिडिओ घेऊन जा की तू पोलिसातनी जाय पाहिजे. मी हे म्हणते, मला जीव मारण्याची धमकी देते, कसली कसली घाण बोलले. जर ती शिवी मी ह्या व्हिडिओतनं दिली, या वाजवते, रेकॉर्डिंग पण वाजवते, रेकॉर्डिंग ठेवलेली आहे, तुझा फोन नंबर आहे, स्वतः अनिता शिंदे म्हणते, तू तुला ह्या तुझ्या अवस्थेनं मुला आणि मूल आणि सुनाने तुला लात मारलेली कुत्री आहेस तू. तुला अन्न खायला नाही, तुला राहायला जागा नाही आणि ह्या गताने तुझी मुलगी, तू दुसऱ्यांची मुलींना, तू रेशमीला पण मारून टाकलंस. तू इतकी लोकांना तू जिंदगी बर्बाद केलीस म्हणून तुझ्या जिंदगीत एवढं देवानं ही केलेलं आहे. तुला भटकत फिरतेस तू, घरान दुसऱ्यांची बर्बाद करतेस, स्वतःची मुलगी येऊन बसलेली हरामी तुझ्यापाशी. तुझ्यावर तुझं सगळं बर्बादी तूच करून घेतेस आणि काय म्हणतेस, मी अनिता शिंदे यांना जातीवर जातीस आहे, चपलीनं मारायला पाहिजे कुत्रे. समाजसेविका म्हणते जातीवर जाण्याचं उल्लंघन काय आहे माहित आहे ना? कुठला ॲक्ट लागतो तुला माहित आहे ना? तुला असं मारलं पाहिजे कुत्रे पळवून पळवून. आणि केस काही केलं तरी केस माघारी घेणार नाही. माझी दागिने विकलेली तू कुत्री, अनिता कुत्री. अनिता म्हणतीस ना, अनसी नाव आहे, अनिता नाही, अनसी नाव आहे तुझं. तू कुठली कुत्री आहेस ना ती तुला माहीत आहे. अनिता शिंदे म्हणून लावलेस, कुठलं आडनावानं ओळखायचं तुला? कुठलं कुठलं तू सोडलेलं आहेस? ह्या हिंदू धर्मात किती आहेत का नाही, सर्वांबरोबर तू आहेस आणि मुस्लिम बरोबर, सर्वांबरोबर ना. जे आपल्या भारतात तू कुठलं म्हणजे हिंदू तू नाव घेते, हिंदू धर्म, तू धर्माबद्दल बोलतेस, तू जातीवर जातेस, सगळे कास्ट बोलतेस, तुला लाज वाटते का? आणि समाजसेविका म्हणते तुला चपल्याचा हार घालाय पाहिजे, चपल्याचा हार तुला चपलीनं माराय पाहिजे, असली अवस्था अवकात आहे तुझी. आणि अनिता शिंदे, मी कराडची डॉन आहे. अगं थू तुझ्या जिंदगानी, तुला वडून वडून मारतेली मी जर फोटो ठेवला तर. आणि एक दुसरी गोष्ट आहे, तो टकल्यानं करायला लावले. माझे दागिने विकलेली ही बाई, माझे प्रॉपर्टी विकताना नावावर करताना, त्या टकल्या विठ्ठलच्या नावावर करताना, इटियाच्या नावावर करताना हीच कुत्री अनिता शिंदे म्हणते ना, हीच बाई होती, हीच बाई कुत्री. जागा विकताना पण हीच कुत्री होती. लास्टपर्यंत माझी सासू म्हणलेली, ह्या अनिवर कधी विश्वास करू नका, कुत्री आहे. आणि काय मागं पण केस करा हिनंच लावलेली आहे, त्या टकल्याला पण हिनंच पुढं करून करायला लावले. आणि आईबापांच्या माझ्या मारायचं तिथं ठेवून द्यायचं नाही, राहून द्यायचं नाही. आणि सुपारी दिलेली हीच कुत्री आहे. आज म्हणती तू केसवर काय गय, काय वाकडं करणार आहे कुत्र्याने, काय वाकडं करणार आहे? अशा माणसांना आज शिवीगाळ देते. मग मी ह्याच्यासाठी देते, नाही शब्द बोललेली आहे, रेकॉर्डिंग आहे म्हणून बोलते मी. कारण का अनोख्या नंबरवरनं हिनं कॉल केलेला आहे मला, दुसऱ्या नंबरवरनं जे नाही ती बोललेली आहे, सगळे पुरावे आहेत. आणि तू किती मुलींच्या जिंदगी बर्बाद केलेस, किती काय केलंस ते आहे सर्व. आणि आता केस 10 डिसेंबरमध्ये आहे, तर हे सरकारी काम चालू राहणारच आणि ही मी थांबणारच नाही. कारण माझं जे सत्य आहे, थोडं असं वाटेल खोट, म्हणजे असं असतं ना, जे सत्य निर्णय कुठलं पण वेळ काळ लागतं त्याला, वेळ काळ लागतोच, वेळ लागेल, पण सत्य सत्यच असेल, खोटं खोटंच असेल. कोर्टात चालू आहे, तुम्ही किती काय करा, किती धमकी द्या, किती काय केलं तरी मागं हटणार नाही. मी माझा आहे, मी मी लढणार शेवटपर्यंत माझ्यासाठी, माझा हक्काचा आहे, मी घेऊनच राहणार. आणि आणि तू स्वतःला बघ, स्वतः समाजसेविका म्हणतेस ना, तुला चपल्याचा हार घालतेत माणसं तुला. तू कोण आहेस? तुला एक कमेंट वाचता येत नाही, तुला लिहिता येत नाही. कुठं ती दीड फुटी, दीड फुटी टिटवी, ती 1.5 फुटीन टिटवी टकल्याची बायको कुठेतरी भीक मागाय गेला होता वाटतं. आता कळालंय मला, आता कळालंय. मी शांत बसलेली ना, मी माझ्या कामावर फोकस देत होती ना, तुम्ही कुठेतरी भीक मागाय गेला होता असं वाटतं. दोघी पण भीक मागितलं पण तिथं भीक मिळालं नाही वाटतं तुम्हाला, धक्के मारून काढलं वाटतं. कारण भीक मागा तुम्ही, कारण चुक्या करता तुम्ही, भीक लुबडता आणि हात गिडगिडावता, परत रडता, परत नाही तसली ड्रामे करता, साड्या फाडून घेता, कपडे फाडून घेता तुम्ही, असे दलिंद्री आहे. आणि गेला होतो भिकेत काही मिळालं नाही वाटतं. 1.5 फूट आणि ती टिटवी, टिटवे तुझीच पोरगी ही अनिता शिंदे विकत होती ना, ही डॉन तुझीच, कोण आहे ही तुझी, ही विकत होती ना, तूच म्हणत होतीस ना की माझी मुलगीला विकते, तुला 12 लाख मिळतील म्हणून मला गिऱ्हाईकी घेऊन आली या, मी ह्याला पळवलं, ह्यांचं असं आहे, तूच म्हणत होतीस ना. अगे ग्रुप करून कितीही तुम्ही केलं तरीही केस थांबणार नाही, कारण का तुम्हाला लय वेळ दिला, लय समजवलं आणि आता आम्हाला जीव मारण्याची धमकी देताय वे. हां, काय करणार काय? आजकाल शेरला शेर आहे, शेरला सव्वा शेर आहे, कोण कुणाला नाही, कोणा सगळ्यांचं जजती खातंय कष्टाचं, कोण कुणाचं घर चालवत नसतं म्हणून भेल आजकाल कोण नाही. खुनाच्या केसांना पण थोडासा धक्का लागला ना, त्याचा परिणाम खूप वाईट होणार आहे. कारण का तू डॉन असशील तुझ्या घरी, तुझ्या खायला अन्न डॉन बनायला चालली, खायला अन्न आहे का? अन्न पोट भरून राहायला घर आहे का? भिकारे कुठली कुत्रे. काय म्हणत होती? आणि असल्या बायांच्या नादाला लागायचं नाही म्हणता आणि हायपर व्हायचं नाही म्हणता आणि कसली कसली धमकी देती, किती छान छान शिवी देती. मला पण येतं शिवे, येत नाही असं नाही, तुला पण पांढरी खड, पांढरी काळी झाली असेल पांढरी खड करायला मला माझ्याकडं पण छान छान शिवी आहेत एकदम तुला छान छान करायला. हां, माझ्या आईबाबांना मारणारी हीच कुत्री, हीच कुत्री होती ही अनिता शिंदे म्हणती ना, हीच कुत्री माझ्या आईबाबांना मारत होती. माझ्या माझ्या भावाला पण सुपारी हिनं दिलेल्या बाबांबद्दल माझ्या आईबाबांना घर सोडून कर्नाटकला पळवलेली हीच कुत्री होती. आता तू त्यांचा विषय तरी काढून बघ की, तुला नाही जर तडतडाय करायला लावली, तडपडायला आणि तडतड तडतड तड तू टन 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 नाचायला पाहिजेस. अनिता शिंदे कुठलं आडनाव आहे काय माहीत, आम्हाला तर प्रॉब्लेमच आहे तुला ओळखायला. आणि अशी समाजसेविका, समाजसेविका अशी असते बे. अगं ये किती तरी घरं बुडवतीस ग, कितीतरी मुलींची घरं बरबाद केलीस, कितीतरी पोरांचे घरं बरबाद केलीस, कितीतरी माणसांचे घरं बरबाद केलीस, घर घर भटकून कितीतरी किती केलेस तू, किती माणसं कुठल्या कुठल्या माणसाकडे राहिलीस ग. होय ग, होय अन्ने कुत्रे, किती नवर किती माणसाकडे राहिलीस. हं, दुसऱ्याला नाव ठेवतीस. जा व्हिडिओ घेऊन जा, तुझं रेकॉर्डिंग ठेवले, जा माझा व्हिडिओ घेऊन. मी ह्याच्यासाठी म्हणते कारण तुझे माहीत आहे ना, शिंदे लावलं तर नाही, तुझे कितीतरी शिंद्या झालं, तुझं कितीतरी शिंद्याला उभं केलंयस तू, म्हणून तुझी मुलगी येऊन बसली बघ, तुमच्या ह्या कारणाने येऊन बसली बघ. हं? खा दोन्ही हातानं आता. म्हणून तुला थुकली नाही तुझ्या लेकानी आणि तुझ्या सुनानी, म्हणून काढली, ह्याच लायकीची आहेस म्हणून. इतकी हरामी बाई आहे, मी म्हणते डॉन आहे कराडची, माझं काय वाकडं करणार नाही आणि नाही तसल्या शिव्या, नाही तसली धमकी देती. हाय तुझा नंबर? हा हाय, देते, व्हायरलच करते तुझा नंबर. टकल्या, ह्या बाईला पुढं करून करून करतोयस ना, ह्या बाईला तुझी असल कोण, आमची कोण नाही, तुला माहित आहे ना, तुझी असल, कारण तू भाड खातोयस, हिचं पण भाड खातोय, हीच तुझं भाड खाते. तुम्ही जितके वेळ म्हणली ना तू सगळ्यांचं भाड खातोस, तर ह्याला देत असतील भाड खाऊन, पण अर्ध तू पार्टनरशिप करत असतील म्हणून ही बाई अशी करती. माझं घर विकताना, माझं जागा विकताना हीच होती, जागा तुझ्या नावावर टकल्या करताना हीच होती, तूच म्हणला होतास ना म्हणजे सगळं अनिता मावशीने केलंय, ह्या अनीने केलं म्हणून, ह्या कुत्रीने केलं म्हणून तू स्वतः म्हणला ना तिची बायको तू, तुझ्या बहिणी. आ खरं सांगते, ही बाई इतकी नालायक आहे. एका तुम्हाला खरं सांगते, रेश्मा म्हणून मुलगी होती, माझ्यापेक्षा लहान ह्या जगात नाही मुलगी ती, आज इतकी सुंदर होती, इतकी सुंदर. आणि तिला आई वडील नव्हते, म्हणजे तिला मागं पुढं बघितलं. ही दलिंद्री बाई आहे, याला इतकं माराय पाहिजे, पुरावे आहेत, चपलीनं माराय पाहिजे कुत्रीला पकडून. तर तिला काय झालं माहिती आहे का, तिच्याविषयी ह्या दोन टिटव्या आहेत ना, तिने सांगितलं, माझी सासू अशी खूप दयाळ होती. तर असं तिनं फोन केलं, आम्ही उमरजमध्ये राहत होतो मोहित्याच्या घरात भाड्याने, त्यावेळी माझं शिवड्याचं घर बनवलं नव्हतं. आणि त्यामुळे ना ह्यानं काय केलं माहिती आहे का, फोन केला, फोन केलं आणि म्हणली मी येते. आणि कुणा कुणाला मुंबई पुण्या बॉम्बेवरून हिनं कुणा कुणाला बोलवलेलं, ई उंच उंच अशी अशी माणसं, आणि माझ्या घरात आली. आणि खूप बायकांची मुलं पण विकलेत ह्या बाईने, खूप बरबादी केलेली आहे. तर घरात आली, मला मी सून होता, मी लई घाबरलेली, लई घाबरलेली. आणि माझी सासू कापायला लागली, थरथर थरथर या लागली म्हणून. ही स्वतःला डॉन म्हणती तर डॉनच आहे हा ना ती. ही आता किती 15 वर्षापूर्वीची गोष्ट आहे. ही लय अशा गोष्टी आहेत, ह्या नालायकपासून लांब राहिलेलंच चांगलं आहे. ही नालायक दलिंद्री स्वतःची मुलं हिच्याकडं सुनं थुकायला बघत नाही, अशी चपलीला बघतेत पण हिच्या तोंडाला बघत नाही. तर आली ती बिना आई बापाची रेश्मा म्हणून मुलगी होती उमरजमध्ये. माझी सासू साडी अशी घोळत पळाली, पळ रेशमे पळ, लवकर पळ, आली अन्नी पळ, असं म्हणून ती पोरगी एवढं रडत नदी नदी पळून गेली. आली मला सासू माझी म्हणली, सुन्या मी पळवलं, त्याच्यात ही कुत्री आली, ही कुत्री आणि आणि काय काय बडबडली घरात. माझ्या सासूने घेतलं नाही, लय माणसाला घेऊन आलेली. परत तिला हुडकायला गेली होती ही कुत्री हुडकायला. आणि परत ह्या लय पापिष्ट आहे. माझं तात्पर्य, म्हणण्याचं तात्पर्य ह्याच्यात काय आहे बघा, ही बाई कसली आहे नालायक. आणि समाजसेविका म्हणती, माणसाला कुठल्या कुठल्या घेऊन आलेली, काय काय बायकांना पकडून आली, बॉब कट करून आलेली, लय घरी बरबाद केले त्यांची बायकांची पोरं घेती. कर्नाटकच्या बाईला पण आणलेली.
आणि काय केलं त्याच्यासोबत? माझ्या तोंडात लय आहे, मला खोलायला लावू नकोस, मला खोलायला लावू नकोस. ती फोटो पण आहे कर्नाटकच्या बाईचं माझ्याकडं आणि तू त्याच्याबरोबर काय काय केलंस ते पण सबूत आहे. मला तोंड खोलायला लावू नकोस. आणि कुत्रे, तुला चपलीनं मारते ती लोक, मग सोडणार नाही तुला, तुडवतेली पायात घालून. आणि टकल्या सुट्टी नाही टकल्या, किती हिला 1.5 फूट टन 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 उड्या मारायला हवं 1.5 फुटीन तुम्ही मिळून ह्या अनिला काय फरक पडणार नाही. अशा दलिंद्रिय बाय, खरं जी बाई लय नालायक आहे, सगळा नाद करा, पण नाद म्हणजे कसला, चांगली असली की आपण बोलू शकतो की भाई हा काय कसं आहे. ह्या बाईला कोण गावातलं पण ओळखत नाही, आली दिसली की दरवाजा लावते, मग बाई कसली ही, ही कसली बाई विचार करा. मग ती बाई आहे. आणि समाजसेविका म्हणते, समाजसेविका कुठलं समाजसेविका, सगळीकडे जाती, नुसतं पैसे खायती, नुसतं पैसे खाती आणि कोणी येऊन पण देत नाही, चपलीपाशी उभं पण राहून देत नाही हिला. आली म्हणलं स्वतः, अरे रे यार सॉरी, मला कळालंच नाही. अगं ए, स्वतःच्या भावाला येडं करून पाठवलेस की, स्वतःच्या भावाला बोलवलं फास खाऊन, फास खात होती ना फॅनला लावून, बोलवून काय केलं, तिची गाडी विकून त्याला आता येड्यात जमा करून ठेवलंय. भाव तडपडत तडपडत रडत फिरतय, अशी हालत केलेली. आता कितकी नालायक निर्दयी बाई हाय कुत्री. आणि त्या शिंदे मी डॉन, तुझं तोंड बघ तोंड, तो भाव बिचारा तुम्हाला सगळी कहाणी सांगते याला. आणि थांब, तुला सोडणार नाही आणि जी करायचं आहे ते कर, काही फरक पडत नाही. तुला मी दाखवते आणि तुला दाखवते कुत्रे.